बाबा, अजून मला तुमच्याकडून मला ही माहिती घ्यायची, म्हणजे आशीर्वाद घ्यायचा. बाबा, आजकाल प्रत्येक घरामध्ये एक लोभ, मत्सर, स्वार्थ या गोष्टी झालेल्या आहेत. तर याच्यामुळे काहीतरी त्याच्यासाठी प्रत्येकाचा स्वार्थ वगैरे हे करण्यासाठी ही माया, एकामेकाबद्दलचं प्रेम हे कमी होतं, याच्याबद्दल तुम्ही काही सांगा थोडं.
याला ज्ञानाचा एक अभाव आहे, म्हणजे ज्ञानाची कमतरता आहे. ज्या व्यक्तीला ज्ञान झालं नाही, ज्ञानेन सदृशम पवित्र मिह विद्यते. आपल्याला पवित्र व्हायचं असेल तर ज्ञानाची गरज आहे. मग ते ज्ञान कोणतं? पवित्र ज्ञान. तर तुम्ही प्रश्न केला की काम क्रोध याच्या संदर्भात, तर आता षडशास्त्र हे आहेत की काम क्रोध मद लोभ मत्सर राग द्वेष काम क्रोध हे जे प्रकार आहेत याचा त्याग खूप महत्वाचा आहे, खूप महत्वाचा आहे.
काम
तुमच्या ठिकाणी आता श्रीमद भगवद्गीतेतलं आपण बोलतोय का की श्रीमद भगवद्गीतेमध्ये 17व्या अध्यायामध्ये सांगतात, यथार्थ कदाचित मागं पुढे कुठेतरी आपण लक्षात घ्या, किंवा क्रोधात भवंती समोहा समोहा स्मृती भ्रम. जीवाला क्रोध निर्माण होतो. कोणाला होतो क्रोध? आम्हाला निर्माण होतो. कधी होतो? ज्यावेळेस काम आला, क्रोध आला, लोभ आला, त्यावेळेसच काय होतं आम्हाला? क्रोध निर्माण होतो.
काम
जिथं मोह आला तिथं काय आला? मोह निर्माण झाला. मोहामध्ये काय करतो आम्ही? प्रेमाने. मोह म्हणजे काय? प्रेम. प्रेमाने कधी आम्ही कोणाला मारलं का? नाही. क्रोधाने मारतो. कशाने मारतो? क्रोधाने मारतो. क्रोध आला गेला, हे मारीच टाकतो तुले म्हणतो की नाही आम्ही? आणि प्रेमाने हे तिला मारेल मी असं म्हणतात नाही ना.
नको बाबा.
तिथं तुम्ही त्याला नाही दादा माझा दादा असं म्हणतो. म्हणून क्रोधात भवंती समोहा समोहा स्मृती विभ्रम. क्रोधाने काय होतं? स्मृतीचा भ्रंश होतो, म्हणजे तिचा काय होतो? नाश होतो. आणि त्या नाशामुळं हा तलवार घेऊ का, काठी घेऊ का, लाठी घेऊ का, कुऱ्हाड घेऊन मारू का, कशामुळे झालं? क्रोधामुळे झालं. त्याला काय झालं? क्रोध झाला. म्हणून भगवंत क्रोधात भवंती समोहा समोहा स्मृती विभ्रम, स्मृती भ्रंशात बुद्धी नाश हो, बुद्धीचा सुद्धा नाश होतो. म्हणून त्याला ज्ञानाची गरज आहे. मग ज्ञान कोणतं हवंय? पवित्र. कोणतं ज्ञान हवंय? पवित्र असं ज्ञान हवंय. म्हणून कोणतं म्हटलं अगोदर श्लोक मी?
यंती
यांती देवाने अगोदरच्या श्लोकात ज्ञानाच्या संदर्भात नाही ज्ञानेन सदृशम पवित्र मिह विद्यते.
क्रोधात नाही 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 पवित्र
ज्ञान कसं आहे? पवित्र आहे. आणि ते ज्ञान कधी आम्हाला झालं तर आमच्या ठिकाणी क्रोध येणार नाही, आमच्या इथं लोभ येणार नाही, आमच्या इथं मच्छर होणार नाही, कोणाचा द्वेष होणार नाही.
मत्सर
आणि हे नाही झालं तर माणूस सगळ्याशी प्रेमाने वागेल.
लोभ
आणि तेच साने गुरुजींचं वाक्य किंवा त्यांचं भजन तुम्हाला आठवेल की खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पण करा. आणि तेच प्रेम काही नसेल तर काय उपयोग आहे.
एक
आणि आज तिची कमतरता आहे, प्रेमाची कमतरता आहे. तुमचं प्रेम हिसकून घेतलं, तुमच्या ठिकाणचा जिव्हाळा नाही. सर्वज्ञ श्रीचक्र स्वामी ते स्नेहाच्या ठाई उची स्फूर्त. स्नेह कधी असेल तर ऑटोमॅटिक स्फूर्त तुम्हाला. स्नेह नसेल तर काय स्फुरणार आहे? कोणाबद्दल काय पाहुणे आले तर तुम्ही पटकन बादली घेऊन जायचे, आता घेऊन जाता का? आले आले, प्रेमच नाही कोणाबद्दल. म्हणून आम्हाला संतही सांगते की जाणे भक्तीचा जिव्हाळा तोची दैवाचा पुतळा. ज्याच्या ठिकाणी भक्ती आहे तो ज्ञान प्राप्त करू शकतो.
तोच झाला.
ज्ञानाशिवाय भक्ती नाही, भक्तीशिवाय ज्ञान नाही.
ओके.
म्हणून ह्या गोष्टी लक्षात घ्या,
मला
बाबा तुम्ही आता जे सांगितलं त्याच्यावरून उदाहरण सांगतो.
बरोबर आहे?
आता हे आमचे मित्र आहेत, ते कॅमेरा चालवत आहेत, पंकज रावते, त्यांनी आम्हाला प्रेमाने थांबवलं. त्यांच्याकडे रात्री जेवण वगैरे झालं, सकाळी चहा नाश्ता पण झाला. ते प्रेमाच्या नात्याच्या ठिकाणी इतका आनंद वाटला की जसं मी कधी एखाद्या नातेवाईकडे जर गेलो तर तिथं माझं मन समाधानी झालं नाही, असं मला यांच्याकडे आनंद वाटला. मग हे नाते घेतलं असं का झालंय की दिलं घेतलं तर
एका आपुलकी, त्यांच्या बाबतीत एक आपुलकी, एक आपुलकीसाठी जसं द्वारकाधीश गोपालकृष्ण भगवंत कोणाकडे गेले? दुर्योधनाकडे गेले. कशासाठी? शिष्टाई करता. प्रसंग खूप सुंदर आहे, सगळ्यांना माहीत आहे. आणि तिथं गेल्यानंतर त्याला समजवलं, यार जाऊ दे ना, देऊन टाक 4-5 गाव. मग काय म्हटले दुर्योधन की नाही जमणार. का की मी त्यांना सुईच्या अग्रभागावर म्हणजे त्या टोकावर बसेल एवढी सुद्धा जमीन बिना युद्धाची देणार नाही. मग त्यावेळी भगवंत म्हणले नाही बा ठीक आहे, 4-5 गाव तर दे, पण 4-5 गाव तर नाही, सुईच्या अग्रभागावर बसेल एवढी सुद्धा देत नाही. ठीक आहे, मिटलं, ती शिष्टाई फसली. मग आता त्यांच्यासाठी पंचपक्वान्न बनवलेलं आहे. दुर्योधनाच्या पत्नी ज्या आहेत त्यांनी उत्तम प्रकारचे पदार्थ बनवले की भगवंत येत आहेत म्हणून तिच्या मनामध्ये भाव आहे, परंतु अन्न कोणाच्या घरचं आहे?
त्यांच्याकडे
दुर्योधनाच्या घरचं आहे. भगवंत म्हणाले की तुमचा आग्रह आहे, परंतु मी तुमच्या इथं जेवू शकत नाही. का नाही? की तुमचं मला आमंत्रणही नाही आणि माझ्या बाबतीत प्रेमही नाही. जेवण करावं लागतं तर दोन ठिकाणी, पुढं पुढं सर, जिथं प्रेम आहे तिथं जेवावं लागतं किंवा जिथं आमंत्रण आहे तिथं.
प्रेम आपुलकी प्रेम
तुमचं माझं आमंत्रणही नाही आणि माझ्या बाबतीत प्रेमही नाही आहे. तसं त्यांचं तुमच्या बाबतीत प्रेम असल्यामुळं तुम्ही एकमेकाच्या याच्यात अटकले ना. स्नेह, स्नेह ज्याला म्हणतात, आपुलकी ज्याला म्हणतात नाही, याच्यासाठी नातं नाही लागत, याच्यासाठी माणुसकी लागते.
प्रेम जिव्हाळा.
आणि ती माणुसकी जपण्याचं नातं त्यांनी केलेलं आहे रावते सरांनी. आणि म्हणून त्यांनी त्या माणुसकीच्या नात्याने आपल्याला एकमेकाला एकत्र करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे महत्वाचं आहे. म्हणून हे चरित्र लक्षात घ्या. आणि भगवंत द्वारकाधीश गोपालकृष्ण भगवंत तिथून निघाले, विदुर काकांच्या घरी गेले.
का गेले? की तिथं प्रेम होतं, तिथं जिव्हाळा होता, तिथं भक्ती होती, सगळ्या गोष्टी तिथं होत्या. म्हणून भगवंत तिथं गेले आणि त्या विदुरजींच्या घरचे काय स्वीकारले देवाने? पंचपक्वान्न होते नाही, दलिया, कन्या, आम्ही कन्या म्हणतो त्याला, त्या कन्या स्वीकारल्या देवाने. त्या पत्रावळी वाहत होत्या. खूप मोठा प्रसंग येतो, पण शॉर्टकट सांगतो याच्यासाठी. त्या वाहत होत्या, देवाला चतुर्भुज मूर्त धारण करावं लागली आणि दोन्ही हात आणि त्या कन्या आवरल्या आणि दोन्ही हाताने जेवण करतात, ते भोजन करतायत.
कन्या
त्यावेळेस उद्धवदेव पाहतात तो प्रसंग, देवा युद्धासाठी तुला फक्त एका करंगळीची, एका बोटाची गरज पडली आणि या कन्या आवरायला दोन दोन हात लागतायत.
भाव.
भाव देव कशाचा भुकेला आहे? देव भावाचा भुकेला आहे. म्हणून आज एकमेकाबद्दल प्रेमाची गरज आहे बाबा हो. आजकाल तुम्ही सगळ्या गोष्टी घेऊ शकतात, 50,000चा लाखाचा मोबाईल घेऊ शकतात, परंतु प्रेम काही घेऊ शकत नाही. पैशाने सगळं भेटतं, परंतु आपुलकी, प्रेम, जिव्हाळा या गोष्टी भेटू शकत नाही. त्याच्यासाठी माणुसकीची गरज आहे आणि ती माणुसकी त्यांनी दाखवली तुम्हाला, म्हणून या सगळ्या गोष्टी घडून आल्या. काय मत आहे
खरी गोष्ट आहे बाबा.
हां.
पुढं?
बाबांनी जे आपल्याला आज प्रसंग सांगितला तो अतिशय आपल्याला म्हणजे जाणारा व आपल्या जीवनामध्ये काहीतरी यश मिळावा म्हणून बाबांनी आपल्याला मार्गदर्शन केलं.
बाबा मी प्रेम शोधतोय पण प्रेम भेटत नाही.
हे प्रेम, हे प्रेम आहे. याला काय म्हणतात? प्रेम म्हणतात. यालाच ते प्रेम म्हणतात. माणूस ज्यावेळेस जायचे पूर्वी बस स्टँड पर्यंत सोडायला जायचे तर डोळ्यातून आसू यायचे, याला प्रेम म्हणतात. आजकाल ते नाही आहे. आज कोण कुठं चाललं, कोण कुठं गेला याच्याशी घेणं देणं काहीच नाही राहिलं लोकांना. पूर्वी पाहुणे यायचे तर खुश व्हायचे, लेकरं काहीतरी आणलं माझ्यासाठी, काहीतरी आणलं माझ्यासाठी.
भाव
आता काहीच नाही राहिलं दादा, काहीच राहिलं नाहीये.
पडत पडत
ही जाणीव लोकांना कळली पाहिजे ना. आता फक्त पैसा, काम, क्रोध, लोभ, मोह याच्या अधीन झालेले आहेत ना, म्हणून दुःख भोगतायत. म्हणून सुख दुःखे समे कृत्वा लाभा लाभो जया जयो. भगवंत म्हणतात सुख असो दुःख सगळं लाभ, काहीच नाही, काहीच नाही. म्हणून आमच्यातलं प्रेम जागृत करण्यासाठी काय करता येईल हे करता आलं तुम्हाला, समाजापर्यंत हा संदेश देता आला तर द्या. आणि सगळे एकत्र येऊन आम्ही एक असं काहीतरी मेळावे घ्या की बाबा हो आपल्याला प्रेमाची गरज आहे, एकमेकाबद्दल असं गाळता आले पाहिजे, आपुलकी निर्माण झाली पाहिजे.
ताण
लोक जायचे, दुरावा निर्माण व्हायचा, आज काय होतोय. म्हणून याला पाहिजे स्नेह, ओलावा पाहिजे, या गोष्टी निर्माण करा.
गुण.
बाबा कुटुंब एक असं अगोदर विस्तारवादी होतं, पण आता हे असं संकुचित का बरं झालं?
संकुचित झालं ना दादा, जमतच नाही ना. प्रत्येक स्त्री म्हणते की बस आम्ही दोघं असलो पाहिजे. याच्या मागं काय आहे? एक ईर्ष्या निर्माण झाली.
प्रत्येकाला वाटतं की हा पैसा फक्त माझ्या पुरताच राहिला पाहिजे, त्यांना गेला नाही पाहिजे. पैसा, ममता, माया, लोभ, अनेक अनेक प्रकारच्या गोष्टीच्या अधीन झाले, त्याच्यामुळं प्रेम संपलं.
लो वासना
आणि त्या गोष्टी सगळ्या दूर करा. तुम्हाला 50 लोकांचे कुटुंब आम्ही बघितलेले आहेत पूर्वी. 50 लोकांचं कुटुंब एकसारखं राहायचं. मला गावाला जायचं असेल, एखाद्याला गावाला जायचं असेल तुमच्यासारख्या, तर तो एकमेकाचा शर्ट घालून गावाला जायचे. असे लोक पूर्वी होते ना, का की त्यांच्या ठिकाणी प्रेम होतं. आज लागो तेवढे कपडे आहेत, परंतु आज माणुसकी नाही आणि आपुलकी नाही, हे लक्षात घ्या. एक जाता जाता उदाहरण देऊन देतो तुम्हाला की
नाही बाबा, आता मला एक सांगायचंय, मला मला असा रस्ता द्या की मी कृष्णाच्या चरणाजवळ गेलो पाहिजे.
बस कृष्णाची गीता करा, त्यागात शांती अनंत. भगवद्गीतेतला 12 अध्यायामध्ये की त्याग महत्वाचा आहे जीवनामध्ये. ज्या गोष्टीपासून आपल्याला त्रास होतो त्याचा त्याग करावा लागतो. शुगर झाली तर साखर सोडावं लागते, सोडावं लागते ना. तसंच आहे की ज्या गोष्टीपासून आपल्याला त्रास झाला ती नको आहे, तिचा त्याग करा.
त्या
त्यागात शांती आहे.
नंतर
त्यागामध्ये काय आहे? शांती आहे. म्हणून त्याग करायला शिका, बस, दुसरं काहीच नाही. कोणी बोललं बोलू द्या, ऐकायची सवय ठेवा. मोठं होता आलं पाहिजे तेवढं लहानही होता आलं पाहिजे, त्याला म्हणतात त्याग. भगवंत सोन्याच्या पत्र, आपल्या सोन्याच्या ताटातही भगवंताला भोजन मिळत होतं, पंचपक्वान्न होते, परंतु विदुराच्या घरच्या कन्या स्वीकारल्या. लहान होता देव, इतका लहान होतो. अवतरणे म्हणजे काय परमेश्वर, हे उदाहरण लक्षात घ्या की अवतरणे म्हणजे लहान होतो भगवंत. कोणासाठी? जीवाच्या उद्धारासाठी, जीवाच्या भल्यासाठी. तसं आपल्याला सुद्धा आपल्याला परमेश्वराची उपासना करायची आहे, ती बी एकनिष्ठता आहे. बस, देव माझा आणि मी देवाचा. संतांनी सुद्धा काही आपुला तो एक देव करून घ्यावा, एक निष्ठता ठेवा. सबका मालिक एक, सगळ्या सगळ्या गोष्टी लक्षात आहे, परंतु आहे कोण हे कळत नाही. त्याच्यासाठी भगवद्गीतेचा अभ्यास करा आणि भगवद्गीतेचा अभ्यास केल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल आणि तुमच्या मनाला कुठेतरी धीर मिळेल, समाधान मिळेल.
आता तुम्ही जाता जाता काही संदेश सांगणार होते बाबा?
तो हे सांगत होतो तुम्हाला की जीवनामध्ये शेतकरी व्यक्ती आहे की अनेक लोक एका व्यक्तीने म्हणजे ते मी विसरलो बोलता बोलता की एक मला समाधान हवं आहे. प्रत्येक व्यक्ती समाधानाच्या मागे धावतो आहे. तुम्ही काय बोलले प्रश्न अगोदर तोच केला मला, त्याच्यावर आपण बोलतोय की समाधान पाहिजे, सुख पाहिजे, सुख पाहिजे. मग सुख पाहिजे तर नेमकं करायचं काय? मग जमला एक मेळावा जमला, एका साधूंकडे गेले, तसं माझ्याकडे तुम्ही आले तसे आले, बाबा म्हणे आम्हाला समाधान पाहिजे. मग बाबा म्हणे हो समाधान कुठे भेटेल तुम्हाला? मग एक काम करा म्हणे, तुम्ही जो समाधानी असेल त्याच्याकडे तुम्ही जा. आता बाबांनी सांगून दिलं जो समाधानी आहे, समाधानी कोण आहे? मग ते मास्तरकडे गेले.
गेल्यानंतर मास्तरकडे आले, अहो काय तुम्ही समाधानी आहेत म्हणे, तुमचं एक शर्ट आम्हाला द्या. काय द्या की तुमचं शर्ट आम्ही कधी घातलं तर आम्ही सुद्धा समाधानी हो. म्हणे बाबू मी समाधानी नाही रे दादा, माझं प्रमोशन कधी होईल याची मी वाट बघतो, कारण की आता मुलांना शिक्षा करतायत, ते एखाद्याला शिक्षा केली तर मला माझी घरी आकरपट्टी, मी समाधानी नाहीये, माझा पगार वाढावं, माझ्या मागे टेन्शन वाढलं म्हणून समाधानी, मग समाधानी ऐकवा. मग असं पाहता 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 अनेक उदाहरणं आहे, अनेकांकडे ते गेले, तो व्यक्ती अनेकांकडे गेल्यानंतर एक त्यांना लीडर दिसला. आता राजकारणी व्यक्तींकडे ते गेले, अहो तुम्ही खूप सुखी आहे, सगळा समाज तुमच्या मागे आहे, तुम्ही समाधानी, एक शर्ट तुमचं मला द्या म्हणे. अरे दादा मी पुढे समाधानी आहे म्हणे, आता इकडे इकडे फोडाफोडी तिकडे फोडाफोडी चालू आहे, सगळे फोडाफोडी चालू, मी मला रात्रंदिवस झोप नाही आहे, मी समाधानी नाही आहे म्हणे, चल म्हणे मी बी येतो तुझे. म्हणून ते मास्तर पासून जी लाईन लागली या भाऊच्या मागं, का 10-20 लोक जमले म्हणे, समाधानी कोण आहे? समाधानी जो सुखी असेल, जो शांततेने झोपला असेल तो समाधानी आहे. मग असं पाहत पाहत गेले, शेताकडे गेले. शेताकडे गेल्यानंतर एक शेतकरी दुपारच्या वरी शेतातून भरणा करून झाडाखाली, आंब्याच्या झाडाखाली काड कशी कांदा फोडला, 2 भाकरी ठेसा खाल्ला, मस्तपैकी उशाला आपलं जोडं घेतलं आणि झोपून राहिला. शेतकरी झोपून राहिला. यांनी पाहिलं की हा माणूस समाधानी आहे. कोण आहे? हा माणूस समाधानी आहे. म्हणून हे सगळे सगळे त्या शेतकऱ्याकडे आले, दादा दादा तुम्ही समाधानी? हो हो समाधानी आहे. रात्री झोप अशी हो अशीच, रोजचं आमचं हे शेड्यूलच आहे म्हणे की आम्ही सकाळी उठतो, लगेच दूध काढायला जायचं, दिवसभर शेतात कामं करायचे, दुपारी झोपायचं, संध्याकाळी झोप लागते, एकदम आनंदात आहे. एवढा आनंदात, हो आनंदात आहे, पण एक शर्ट तुमचं मला द्या ना. कोण म्हणे? ते लोक सगळे आता कोणाकोणाला एक एक शर्ट म्हणे, परंतु ज्यावेळेस शर्ट मागत होते त्यावेळेस त्या शेतकऱ्याच्या अंगात शर्ट नव्हतं, फक्त दुपट्टा बांधलेला होता. शर्ट नसणारा व्यक्ती समाधानी आहे. यांच्याकडे सगळं वैभव सांगण्याचं तात्पर्य, तुमच्याजवळ सगळं काही आहे परंतु तुम्ही समाधानी नाहीये. याच्याजवळ ज्याच्याजवळ काहीच नाहीये तो सुद्धा समाधानी आहे. याच्यासाठी काय कशाची गरज आहे तुम्हाला लक्षात येईल की आत्मिक समाधान. म्हणून सांगतो की त्यागामध्ये खूप काही आहे, खूप काही आहे. म्हणून त्याग करायला शिका, प्रत्येकावर प्रेम करायला शिका. प्रेमाने सगळं पाखरू, जंगलातलं पाखरू जवळ येतं, हे तुम्ही सांगता सगळ्यांना की जंगलातलं पाखरू प्रेम केलं तर, म्हणून आपण प्रेम करा. कितीही सर्वज्ञ श्रीचक्रवर्तींनी सांगितलं की तुम्ही मुंगीचं सुद्धा वैर चिंतू नका, मग मुंगीचं सुद्धा वैर चिंतू नका आणि धडधडीत कोणाचा जरी वैर चिंतत असाल तर दुःख भोगावंच लागणार आहे, चुकणार नाही. जसं पेरलं तसं उगणार आहे. आज माझ्यावर आहे, उद्या तुमच्यावर आहे, ते कधीही चुकत नाही. म्हणून कोणाचं अंतःकरण दुखू नका, कोणाचं काही असो त्याला त्याला देव जाणणार आहे, परमेश्वर जाणणार आहे. आपण कोणाच्या याच्यात सहभागी होऊ नये. याच्यासाठी वाल्मिक ऋषींचं सुद्धा उदाहरण आहेत, अनेक अशी उदाहरणं आहेत. म्हणून ते आपण अभ्यासा आणि स्वतःचं समाधान कशामध्ये आहे, शांती कशामध्ये आहे, तर ते फक्त नामसाधनेमध्ये आहे, हे आपल्या लक्षात यावं.
बोला. अतिशय धन्य झालो बाबा. आमच्या मनात तुमचे जे शब्द शिकवले त्याच्याने आमचं मन एकदम अमृतासारखं असं गोड वाटलं आणि खरोखर तुमचं आम्ही जो आशीर्वाद घेतला त्याच्याने आम्ही समाधानी झालो आणि समाधान काय आहे ते आता आम्हाला कळालं.
सुमन माला की त्यागानं काय होतं हे सर्व आपण त्या ठिकाणी अभ्यास केला.
हो बाबा म्हणतात बाबा.
तर आपण असे अनमोल बाबांचे विचार ऐकले त्याबद्दल बाबांचा मनस्वी आभार, दंडवत प्रणाम, धन्यवाद.
धन्यवाद.